लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
महाराष्ट्र सरकारच्या वतीनं दिला जाणारा अतिशय प्रतिष्ठेचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांना जाहीर झालेला आहे. आपल्या सहज सुंदर अभिनयातून निर्मळ आणि खुसखुशीत विनोदाची पेरणी करत गेली पाच दशकं सिनेमा, नाटक, मालिकांच्या माध्यमातून प्रेक्षकांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवणारे ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांना सन दोन हजार तेवीस या वर्षाचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार जाहीर झाला. काल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या सर्वोच्च नागरी सन्मानाची घोषणा केली असून पंचवीस लाख रुपये आणि मानपत्र असे महाराष्ट्र भूषण पुरस्काराचे स्वरूप असेल. मराठी सिनेसृष्टीतील महाअभिनेता असलेल्या अशोक सराफ यांनी पाच दशकाहून अधिक काळ आपल्या कसदार अभिनयानं नाट्य आणि चित्रपट रसिकांच्या हृदयात स्थान मिळवलं. मराठी रंगभूमी, मराठी हिंदी चित्रपट, मालिका असा सर्वच ठिकाणी अशोक सराफ यांचा थक्क करणारा वावर राहिला. व्यक्तिरेखा कुठलीही असो, अशोक सराफांकडून त्या व्यक्तिरेखेला न्याय हा दिलाच जातो. सत्तरच्या दशकात त्यांनी सिनेसृष्टीत पदार्पण केलं आणि अशोक सराफ आणि लक्ष्मीकांत या जोडीनं प्रेक्षकांना खळखळून हसवलं. मराठी मनोरंजन विश्वातील अष्टपैलू अशा व्यक्तिमत्वाला लोक प्रेमानं अशोक मामा म्हणतात. धूमधडाका, गंमत जम्मत, अशी ही बनवा बनवी, एक उन्हाळ दिवस, गुपचूप गुपचूप, एक गाव धोबी पछाड, नवरा माझा नवसाचा वेड असे असंख्य चित्रपट त्यांनी गाजवले. रोहित शेट्टीच्या सिंघम चित्रपटामध्ये त्यांनी साकारलेली व्यक्तिरेखा प्रेक्षकांना विशेष भावली. मराठी रसिक प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवणाऱ्या या कलाकाराला महाराष्ट्र भूषण पुरस्कार जाहीर झाल्यानं सिनेसृष्टीबरोबरच सर्वसामान्य प्रेक्षकांच्या आनंदाला देखील पारावार उरलेला नाही. सर्व स्तरातून अशोक सराफ यांच्यावर कौतुकाचा आणि अभिनंदनाचा वर्षाव केला जातोय. सायली लवटे, nashik news, Nashik.